पवनचे पप्पा.
काय ग अर्पिता?
परदेशात माझ्यासारख्या हुशार बायांना काय म्हणते माहितीये का?
काय म्हणते ती?
म्हणते ती, "She is very talented" म्हणते ती.
आला का, आम्हाला तर काहीच कळालं नाही.
हा, आणि आपल्या इथली गायबानी म्हणते ती, ही बया सगळ्या गावाला इकून खाईल म्हणते ती.
पण ते इंग्लिशमध्ये काय म्हणले मला काय कळालं नाही.
हा, म्हणजे मलाच माहित नाही, तुम्हाला काय सांगू?
ते काय, "She is very talented"?
हा, म्हणजे हुशार म्हणते ती हो.
म्हणजे सगळ्यात हुशार आहे काय ती?
हा.
बर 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 अर्पिता, तुम्हाला एवढं इंग्लिश शिकवल्याबद्दल बरं का मनापासून तुझं कौतुक कसं करावं मला कळलं नाही बघ. कारण की आज कोणीतरी मला दोन इंग्लिशमधले शब्द तुझ्यामुळं मला आज कळायला लागलं. "She is very talented" म्हणजे ही सगळ्यात हुशार आहे, बरोबर का? तुला माहीत होतं का नाही आधी? मला सांगत नव्हती का नाही? सांगत जा ग, म्हणजे मला माहिती होतं हळूहळू.
पण तुम्ही मला विचारलंच नाही, मी कसं सांगेन तुम्हाला? मला तर माहिती.
बरं, आता इथून पुढं विचारतो, तू सांगत जा बरं का.
हा हा.